आपण पाहत आहात Super Fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
नमस्कार, माझं सुनंदा संजय राजगुरू नाव आहे. अं, माझ्या मैत्रिणी आहेत, हे विद्या वाडवे म्हणून आहेत आणि हेमा कांबळे, मीना मुजमुले ह्या सर्व आहेत आयोजिका म्हणून. आपल्या या कार्यक्रमासाठी विशेष विशाला पट्टणम या मॅडमला बोलवलं आहे. या मागचा उद्देश हेच आहे, हा कार्यक्रम काय घ्यायचा आहे आपल्याला, तर महिलांनी महिलांना साथ द्यायची, सक्षम, अं, स्वाभिमानी आणि जो स्वतः आपण म्हणजे अं, एक प्रयत्न करतो ना काही करण्याचा, पण स्त्री स्त्रीला मान देत नाही किंवा समोर जाण्याचं कौतुक करत नाही किंवा त्यांना प्रेरणा देत नाही, त्यासाठी आपल्याला हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. पण आपल्याला जेवढं पाहिजे होतं तेवढा प्रतिसाद म्हणजे मिळालाच आहे. अं, आमचा हा फर्स्ट प्रोग्राम होता, आम्ही ट्राय केलं आणि असंच हे सातत्याने समोर ठेवू.
काय काय अं, रूपरेषा सांगा कार्यक्रमाची. काय काय घेतले?
अं, याच्यामध्ये एक सिंगल मदर म्हणून आहे, जेणेकरून जी एकटी असती, अ, अ, घटस्फोटित असो किंवा नवरा नसेल ती, हा विधवा असेल अ, किंवा सामान्य स्त्री असेल, या सर्वांसाठीच हा प्रोग्राम होता. हा, हीच याच- या कार्यक्रमाची रूपरेषा आहे.
एकंदरीत महिलांच्या सक्षमीकरण
सक्षमीकरण, हा.
याबाबत चर्चाही करण्यात माहिती देण्यात
चर्चाही करण्यात आली, माहिती देण्यात आली, जेणेकरून ज्या स्त्रिया घरात असतात पण त्यांना माहिती नसती ना की हा नेमकं काय आहे, ज्या म्हणजे स्वतःला म्हणतात नाही मी बाहेर जाऊ शकत नाही आणि करू शकत नाही. जबाबदारी पडल्याच्या नंतर जेव्हा आपण समोर जातो आणि सर्व करतो तर कॉन्फिडन्स तयार करायचा होता. उद्देश तोच आहे, कॉन्फिडन्स तयार करायचा आहे.
विद्या वाडवे. या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही महिलांचं अं, महिलांना एकत्रित करण्यासाठी आणि महिलांसाठी, महिलांनी महिलांसाठी कार्य करण्यासाठी, त्यांचं कौशल्य विकास असो किंवा त्यांचं अं, मूल्य शिक्षण, व्यक्तिमत्व विकास, युवतींसाठी सुद्धा हा प्रोग्राम आम्ही अरेंज केलेला आहे. कारण आजकालचं जनरेशन आहे ते विशालपट्टणम मॅडमचं अं, मार्गदर्शन यासाठी आम्ही ठेवलंय की त्यांनी युवतींना आणि अ, पुढच्या पिढींना योग्य गायडन्स करतील आणि त्यानुसार आपल्या महिला या आपल्या मुलांना घडवतील. आजकाल मूल्य शिक्षणाची खूप गरज आहे. त्या मूल्य शिक्षणाला अ, प्रेरणा देण्यासाठी म्हणून अ, हा प्रोग्राम आम्ही अरेंज केलेला आहे. यात महिला, युवती आणि सिंगल मदर हा सगळा उद्देश आहे. त्यावेळेस अ, वृक्षारोपण आणि अ, अ, स्वातंत्र्य काय संविधान संविधान दिनाचा पण आम्ही औचित्य साधलेलं आहे. संविधान दिनाच्या पण प्रत आम्ही अ, इथे साध दिलेल्या आहेत आणि
हळदी आणि विशेष विशेष करून ज्या सिंगल मदर आहेत त्यांच्यासाठी हळदी कुंकू ठेवलेला आहे.
हळदी कुंकू, तिळगुळ.
हळदी कुंकूचा मुद्दाम कार्यक्रम.
मुद्दा जेणेकरून कुंकू लावणं म्हणजे नवरा आहे.
हा.
मला पण बोलायचं.
हा? तर हे नाहीये, या मागचा उद्देश हे आहे.
या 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 जुन्या विचाराला तिलांजली
महिलांचं जे
हा
दिली.
महिलांचं जे विद्रुपीकरण केलं जायचं.
हा, जे महिला महिलांना थोडस नाही म्हणून अवॉइड करतात ना, ती समानता
सौभाग्य म्हणजे काय?
म्हणजे पारंपरिक प्रथेला फाटा देत आपण हा हा उपक्रम घेतला.
पाठ देत. हा,
म्हणजे सौभाग्य म्हणजे केवळ हा सौभाग्य म्हणजे केवळ अं, हळदी
आणि अं, कसं
नवरा असणे.
कुंकू नसून की सौभाग्य म्हणजे व्यक्तिमत्व विकास, त्यांचा आत्मविश्वास घडवणे हा उद्देश आमचा आहे.
हा हा म्हणजे परिवर्तन घडवलं
केवळ हा, परिवर्तन घडवलं, ते घडलेलंच आहे, फक्त ते समोर आले.
तर जास्त आनंद होतो.
हा, हो, यापुढे असेच उपक्रम आमचा ग्रुप घेत राहील.
त्याच्यानंतर सुद्धा उपक्रम होतो.
आमचं अं, ही अं, काय
कसं सिंगल मदर म्हणजे कसं,
आमचा हे तत्व विकास प्रकल्प जो फाउंडेशन आहे, हे महिलांसाठी, युवतींसाठी सतत कार्य करणार आहे.
अं, माझं म्हणणं एवढंच आहे की अं, ज्या म्हणजे महिला सिंगल मदर आहेत त्या महिलांचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो लोकांचा लोकांचा म्हणजे बायकां म्हणजे बायकाच बायकांच्या फार अं, दुश्मन असत, म्हणजे द्वेष करतात फार. पण आम्ही तर द्वेष न- दूर करण्यासाठीच हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आम्हाला अं, अपेक्षा होती भरपूर महिला येण्याची, पण महिला पण आल्या, भरपूर आल्या. आणि अं, आम्हाला तेच त्यांना सांगायचं होतं की एक म्हणजे सिंगल मदर काय करू शकते आणि आपण तसा विचार केला पाहिजे. बायकांनीच बायकांसाठी असा विचार केला पाहिजे, म्हणजे तो उद्देश ठेवूनच आम्ही हा कार्यक्रम ठेवला आणि आम्हाला भरपूर प्रतिसाद पण मिळाला. विशालपट्टणम मॅडमनी पण भरपूर काही अं, सांगितल्या गोष्टी, म्हणजे घेण्यासारखंच होतं सर्व काही. अं, म्हणून आम्हाला आमचा स्वतःचे स्वतःला खूप अभिमान आहे की आम्ही हे करू शकतो. अं, आम्ही अं, मैत्रिणी आहोत, आमचा एकमेकीला खूप पाठिंबा आहे, सपोर्ट करतो आम्ही एकमेकींना आणि सतत आम्ही असे पुढे पण कार्यक्रम घेणार सिंगल मदरसाठी. सिंगल मदरच येवन नाही तर म- मुलींसाठी आणि बायकांसाठी सर्वांसाठीच हा कार्यक्रम आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. हा. प्र- प्रजासत्ताक दिनानिमित्त अ, हा शुभेच्छा.
सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
सबसे पहले तो गणतंत्र दिवस की आप सबको बहुत बहुत बधाई देना चाहती हूँ. आज संविधान में जो कुछ महिलाओं के लिए लिखा गया है, सब हम हम सबके लिए, और आज आज भी मुझे लगता है कि हम उस संविधान में जो कुछ लिखा है महिलाओं के लिए या हमारे अधिकारों के लिए, अब भी हम लोग समझ नहीं पाए हैं. और सक्षमीकरण का मुझे लगता है कि आज भी क्या वैल्यूज है, एटलीस्ट मैं महिलाओं के लिए कहना चाहूंगी कि सक्षमीकरण का मतलब आज़ादी नहीं है कि आप अपना मनचाहा कपड़ा पहन लिया, मनचाहा आपको कहीं घूमने के लिए जाने से किसी ने रोक टोक नहीं किया, तो उसमें अगर उसमें आज़ादी दी जाए तो आपको लगता है कि हम सक्षम में हो गए हैं। पर मुझे लगता है कि सक्षमीकरण वो नहीं है जब आप किसी पर आपत्ति आ जाती है, आप अकेले पड़ जाते हैं, परिवार में कुछ एक्सीडेंट हो जाता है, मिसहैप हो जाता है, और ऐसे में वो महिला अपने अपने आप को सक्षम सक्षमीकरण वहां बताने की जरूरत होती है कि आप कितने हिम्मत से संभाल रही है अपनी सारी पोजीशन को और घर को अच्छे से अच्छे तरीके से चला रही है। मुझे लगता है कि महिलाओं को ये बाहरी दिखावे से अलावा अपना अंदरूनी स्ट्रांग करना ज्यादा जरूरी है। जैसे कि आजकल हेल्थ के मामले में लेडीज बहुत ही नेग्लिजेंसी बरतती है, तो वो नेग्लिजेंसी नहीं करते हुए आपको दिमाग से स्ट्रांग होना है, और अगर दिमाग आपका स्ट्रांग रहेगा तो आपका दिल में काइंडनेस रहनी चाहिए और व्यवहार में आपकी पोलाइटनेस और यानी शक्ति होनी चाहिए कि मैंने जो फैसला कर लिया, तो ये आपकी जो कॉन्फिडेंस जो चाहिए वो बहुत ज्यादा जरूरी है। आजकल की जनरेशन में कॉन्फिडेंस की बहुत कमी लग रही है, बच्चे हार बिल्कुल बर्दाश्त नहीं कर पा रहे हैं, और हार और जीत ऐसे मैं कहती हूँ एक सिक्के के दो पहलू हैं। जहाँ हार होती है बच्चे विचलित हो जाते हैं एंड कुछ ना कुछ मिस गलत स्टेप उठा लेते हैं। तो यहाँ मैं चाहूंगी कि हमारी जो पुरानी पीढ़ी है उन्होंने उनमें जो पेशेंस थी जो नई जनरेशन में बिल्कुल नहीं है, तो ये छोटी छोटी बातों को हम लोगों को ध्यान रखना है। आज मैं ज्यादा समय नहीं लूंगी। विशाला पटनम जी, प्रोफेसर विशाला पटनम जी ने बहुत अच्छे तरीके से महिलाओं के सक्षमीकरण, एकरी मदर, सिंगल मदर, इन सब के बारे में जो कुछ उन्होंने मार्गदर्शन पे बातचीत की है उसके लिए मैं उनकी भी बहुत आभारी और संयोजक जिन्होंने ये प्रोग्राम को बहुत अच्छे तरीके से ऑर्गेनाइज किया और बहुत सही शुभ दिन ये प्रोग्राम लिया गया, उसके लिए मैं आयोजकों के भी आभारी है। और मुझे यहाँ बुलाया और मुझे सम्मान दिया, दो शब्द कहने का मौका दिया गया, उसके लिए मैं बहुत बहुत अपना आभार व्यक्त करती हूँ। धन्यवाद।